11:15 नेहमीच वाजतात जरा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ माझ्या सर्व ताईंना. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांची मी माफी मागते, कारण काल मला व्हिडिओ नाही अपलोड करता आला. काल हा व्हिडिओ पोस्ट करायचा होता, पण मध्येच अडचणी आल्या, म्हणजे भरपूर अशा अडचणी आल्या. आता सगळ्याच अडचणी नाही सांगू शकत, पण ज्या मला काय म्हणे मी तांत्रिक अडचणी, टेक्निकल अडचणी असतात ना, त्या मला काल आल्या. म्हणजे तर काल काय झालं ना ते मी तुम्हाला सविस्तर सांगते. म्हणजे एडिटिंगचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. ज्या ॲपमधून मी एडिटिंग करते ते ॲप काही केल्यानं ओपनच होत नव्हतं. म्हणजे खूप प्रयत्न केला मी, पण काही होतच नव्हतं. नंतर शेवटी मग कसं कसं ते व्हिडिओ बघितले यूट्यूबवरती सर्च करून, आणि मग कसं कसं करून ते डाउनलोड केलं आणि डाउनलोड झालं ते. आणि ह्याच्यामध्येच एडिटिंगला वेळ नाही मिळाला, म्हणजे सगळं माझं राहून गेलं. शूटिंग पण माझं की नाही अर्धं राहून गेलं, कारण जेव्हा मी एडिटिंग करते, जसं मला वेळ मिळेल घरामध्ये त्या परीने थोडं थोडं करते, म्हणजे पूर्ण एडिटिंग एकाच वेळेमध्ये होत नाही. आणि मग बाकीचं जे असतं संध्याकाळचं फायनल ते होतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, खूप मला काल ना अडचणी आल्या. तर इथे वाघ्या तुम्ही बघताय, सकाळचीच वेळ आहे आणि उठल्या उठल्या वाघ्याचं सगळं जरा चालू होतं. त्याचे लाडी गोडी आहे ना अशी चालू असते. त्याला काय हवं असलं ना का तो असा येतो, जवळ बसतो आणि मग मागत बसतो. आता पण बघा मी व्हॉइस ओव्हर करायला घेतलं आहे, पण मला ना भरपूर असे प्रॉब्लेम्स येत आहेत या ॲपमध्ये. थोडे दिवस जातील सर्व शिकायला. म्हणजे अडचणी आल्या ना का चारी बाजूने कशा येतात तुम्ही बघताय सध्या काय चाललं आहे माझ्या आयुष्यामध्ये. तर काल हे असं ॲपचं झालं ना, त्याच्यामुळे मी एकदम गोंधळून गेले होते, म्हणजे काय करून काय सुचत नव्हतं. पण मी असे भरपूर प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नामध्ये मी यशस्वी झालेसुद्धा. आणि शेवटी माझा व्हिडिओ आज म्हणजे मी तयार करते आणि आता व्हॉइसवर करायला घेतलेला आहे. म्हणजे आता हे सगळं शिकायला थोडासा वेळ जाणार. आता पण मला थोड्याशा अडचणी येतात व्हॉइसवर करताना, पण होईल. सगळ्यात जास्त काळजी मला ह्या गोष्टीची असते की तुम्ही सर्वजण बघा वाट बघत असता की ताईंचा व्हिडिओ 9 वाजता येतो, आणि त्यामुळेच ना एक शॉर्ट व्हिडिओ मी पटकन तयार केला आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यात मी यशस्वी झाले, कारण बऱ्याचशा आपल्या ताई आहेत, काकी आहेत, ज्या व्हिडिओची वाट बघत असतात. वाघ्या आणि शेरू यांच्यावरती तुम्ही प्रचंड प्रेम करता आणि त्यांच्यासाठी पण म्हणजे व्हिडिओ समजा एखाद दिवस चुकला की मला कमेंट्स असतात, मेसेज असतात व्हॉट्सअपवरती, फोन कॉलसुद्धा असतात. तुम्ही सर्व माझ्यावरती, माझ्या फॅमिलीवरती इतकं प्रेम करता, एक 3 वर्ष होऊन गेले, त्याच्यामुळेच मला पण असं एक हुरहुर लागून राहते की व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोस्ट होतोय, कारण मलासुद्धा तुमच्यापर्यंत पोचण्याचं तेच एक साधन आहे. तर इथे बघा माझं सकाळचं रुटीन सुरू झालेलं आहे. म्हणजे वाघ्या शेरू बाहेर जाऊन आले, कुणाल त्यांना घेऊन आला. शी सू त्यांचं असं सकाळी उठल्या उठल्या पहिला कुणाल त्यांना घेऊन जातो आणि मग माझ्या घरातल्या कामाला सुरुवात झाली. तर कुणालचे बाबा काय अजून आले नव्हते. नंतर किचनचं मी आवरायला घेतलं, आता भांडी वगैरे लावायची बघा बाकी होती. तर व्हिडिओमधून तुम्हाला बघा जाणवत असेल की मध्ये मध्ये आवाजानं कट होतो, व्हॉइस ओव्हर करता म्हणजे बोलते ना तेव्हा, तर ह्या सगळ्या अडचणी येत आहेत व्हिडिओमध्ये व्हॉइस ओव्हर करताना. त्याच्यामुळे एक रिक्वेस्ट करेन की प्लीज तुम्ही सर्वांनी ना मला थोडंसं समजून घ्या, म्हणजे मी प्रयत्न करते <laughs> असं. तर इथे माझं किचनचं काम म्हणजे पाणी वगैरे बघा भरून घेतलं मी आणि नंतरला दूध आहे ना कुणाल घेऊन आला होता ते मी गरम करत ठेवलं. असे दुधाचे पॅकेट झाला की मला गावची खूप आठवण येते, कारण गावी तुम्हाला माहीत आहे ना आपण ताजं दूध आपल्याला मिळायचं रोजच्या रोज. तर इथे दुधाचं पॅकेट बघून ना शेरू आला होता किचनमध्ये, कारण दूध मी त्यांना जास्त असं आवडत नाही, पण आज त्याला दूध प्यायची इच्छा झाली होती, कारण तो वास घेत होता. तर एकीकडे दूध गरम करत ठेवलं, एकीकडे चहा ठेवला. आज चहा राहिला होता बनवायचा, कारण आहे ना दूध आदल्या दिवशी रात्री आणायचं आम्ही विसरलो होतो, त्याच्यामुळे कुणालचे बाबा सकाळी मग असेच गेले. म्हणजे कुणालचे बाबा पण आले होते तेवढ्यात घरी, म्हणजे मी चहा आणि दूध जेव्हा ठेवलं ना गॅसवरती त्यावेळेस. आणि मग हे दोघंजणं त्यांनी म्हणजे ते आल्यानंतर दोघंजणं ते बाहेर ना होते, वाघ्या शेरू जरा त्यांची मस्ती चालू होती, तर कुणालचे बाबा त्यांना मग घेऊन घरात आले. हे असं त्यांचं सगळं चालू असतं, मस्ती वगैरे भरपूर दोघंजणं करतात. इथे चहा झाला तयार आणि मग चहा ओतून म्हटलं चला आता पहिला सुरुवात आपण चहा पिऊनच करूया. तर आज चहासोबत होतं म्हणजे बिस्किट आम्हाला जास्त आवडत नाही, पण ते कुणालचे बाबा येताना घेऊन आले होते, त्याच्यामुळे चहा आणि बिस्किट असा सकाळचा आम्ही आज नाश्ता केलेला आहे. आणि मगाशी तुम्हाला म्हणाले ना की शेरू दुधाचं ते म्हणजे वास आहे ना त्याला असा आला ना की त्याला असं वाटलं की नाही आज हा दूध प्यायला पाहिजे. शेरू आणि वाघ्या यांना दूध ना जे फारसं असं आवडत नाही, म्हणजे गावी होते ना तेव्हा त्यांना मी रोज द्यायची दूध प्यायला, पण आता मुंबईला आल्यापासनं त्यांना रोज नाही, कधीतरी त्यांना म्हणजे त्यांना जेव्हा प्यायचं असतं ना त्या दिवशीच मी त्यांना दूध प्यायला देते. तर आज मग विचार केला की नाही आज त्यांना सकाळी ना दुसरं काही देण्यापेक्षा आज त्यांना दूध प्यायची इच्छा झाली तर दूधच देऊया. तर इथे जेव्हा आम्ही चहा प्यायला बसलो तेव्हा शेरू येऊन बसला शेजारी, म्हणजे वाघ्या पण होता समोर, पण तो समोरच्या दिशेला आहे, खिडकीच्या इथे. तर बिस्किट आणले होते ना, बिस्किट पण त्यांना काही फारसे आवडत नाही, पण कधीतरी असं आम्ही आणलं ना का ते खातात. मग जास्त करून शेरू म्हणजे वाघ्या खायला नाही मागत, कारण वाघ्याला असला प्रकार काही असले आवडत नाही, तो थोडासा चुजी टाईपमध्ये आहे. शेरूचं असं काही नसतं त्या. तर आमचा चहा पिऊन झाला आणि नंतरला वाघ्या आणि शेरू या दोघांना मी लगेच नाश्ता दिला. दूध दिलं होतं त्यांना आज नाश्त्यामध्ये आणि अगदी आवडीने दोघंजणं पित होते. आणि हेच सगळं मी कुणालच्या बाबांना सांगत होते की बघा कसे आवडीने पितायत म्हणून. म्हणजे मला वाटतं जवळजवळ 8 दिवसानंतर त्यांना मी दूध दिलं असेल. आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारे त्यांना रोजचा नाश्ता असो, सेम असं नसतं, मग ते कंटाळतात ना खायला, त्याच्यामुळे. तर त्यांचं सगळं झालं आणि नंतरला मी माझं आवरून घेतलेलं आहे.
तर सकाळी उठल्या उठल्या माझं आवरत नाही मी, कारण घरातली बघा कामं पण असतात आणि म्हणजे थोडासा वेळ जातो, 1 तास जातो घरातले कामं आटपायला. आणि ते झाल्यानंतर म्हणजे घरातले कामं झाल्यानंतर आवरलं बरं वाटतं, मग फ्रेश वाटतं एकदम. नंतर पुन्हा मग काम करताना सगळं भिजायला होतं, कपडे वगैरे सगळे पुन्हा आपले ओले होतात, त्याच्यामुळे घरातलं काम अगोदर मी करून घेते. आता ते सगळं झालं माझं आणि मग मी नाश्ता म्हटलं काय बनवावं, मग ते काम करता करता डोक्यामध्ये विचार चालू असतात ना, तर चपाती भाजी बेस्ट. आता सध्या मी तेच करते की जास्त भर चपाती भाजीवरच दिलेला आहे. आणि अजून एका विषयावरती मला तुमच्याशी बोलायचं आहे ताईंनो, की सध्या माझे व्हिडिओ बघा तुमच्यापर्यंत म्हणजे वेळेवाकडे जसे मला जमतील तसे मी तुमच्यापर्यंत शेअर करते. तुम्हाला माहीत आहे सध्या माझ्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे ते. शेवटी काय माझं यूट्यूबचं करिअर आहे ते मला थांबवायचं नाही आहे. जे मी सुरू केलेलं आहे माझं काम ते मला कंटिन्यू चालू ठेवायचं आहे. त्याच्यामुळेच ही माझी सर्व धडपड चालू आहे आणि या धडपडीमध्ये तुम्हा सर्वांची मला साथ हवी आहे. आणि म्हणजे अगदी मी हक्काने तुम्हाला सांगेन की अगदी ठामपणे माझ्यासाठी तुम्ही सर्वजण उभे राहा. हा तुमचा सपोर्ट आहे ना तो माझ्यासाठी भरपूर लाख मोलाचा आहे हा सपोर्ट. तर आज एक रेसिपी तुमच्याशी शेअर करते ताईंनो. ही एक काय म्हणी युनिक रेसिपी तुम्हाला म्हणीन आणि ही आठवणीतली रेसिपी आहे, लहानपणीची, माझ्या बालपणीची, आणि आम्हाला ज्यांनी शिकवलेले आहे. म्हणजे मला सांगायला अजिबात लाज वाटणार नाही की लहान असताना घरकाम करायची मी आणि तिथेच बघून बघून बऱ्याचशा रेसिपी वगैरे ना मी शिकलेली आहे. म्हणजे गुजराती, पंजाबी अशा बऱ्याचशा डिशेस ज्या आहेत त्या मी लहानपणापासून बघत आले आणि तिकडे बघूनच मी शिकलेले आहे. तर ही जी रेसिपी आहे ना ती पण माझ्या आठवणीतली आहे आणि खूप माझी आवडती रेसिपी. तर झटपट तुमच्याशी शेअर करते आणि कोणी शिकवलं आहे आम्हाला ती पण तुम्हाला मी सांगते. तर इथे साहित्य बघा, आता ही जी चपाती होती ना ती आदल्या दिवशी चपाती होती. 2 चपात्या मी इथे घेतलेल्या आहेत, म्हणजे शिळ्या चपातीपासून तयार केलेली ही रेसिपी आहे. आणि नंतर इथे दही घेतलेलं आहे, 3 चमचे दही घेतलेलं आहे, त्यात पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ताक बनवून घ्यायचं. आणि मीठ अशासाठी टाकायचं की ताक आपलं फाटलं नाही पाहिजे, फोडणी द्यायची आपल्याला म्हणून. आणि असं व्यवस्थित सगळं घुसळून घेतलं की मीठ बघा मिक्स होऊन जातं. चपातीत बारीक तुकडे करून घ्यायचे आणि मग एका कढईमध्ये तेल टाकायचं. तेल टाकून झाल्यानंतर तेल चांगलं गरम झालं का त्याच्यामध्ये टाकायचं आहे राई टाकायची, नंतरला आलं लसूणची पेस्ट. जर का लसूण असेल तर अख्खी लसूण पण तुम्ही टाकू शकता, पण मी ते आलं लसूणच्या पेस्टचा वापर केलेला आहे. नंतर टाकायचं आहे जिरं, कढीपत्ता पण टाकायचा. आता माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी नाही टाकलेला आहे. थोडंसं हिंग टाकायचं आणि व्यवस्थित जरा परतून घ्यायचं. त्यात टाकायचं थोडंसं तिखट मसाला आणि नंतर त्यात फोडणीमध्ये टाकायचं आहे ताक. आता ताक कसं आपण फोडणीमध्ये टाकलं ना, म्हणजे मीठ न टाकता जर का तुम्ही टाकलं ताक तर ते फाटून जातं. मीठ जरूर टाकायचं. तर हे तुम्ही एक म्हणजे ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही कधी कढी बनवत ना त्यावेळेस पण ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की ताक बनवून त्या कढीमध्ये म्हणजे फोडणी घालायच्या आधी अगोदर मीठ टाकायचं.
तर इथे माझी बघा फोडणी तयार होते, त्यात मी थोडंसं तिखट मसाला पण टाकलं. तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये आपण जेव्हा तिखट मसाला टाकतो म्हणजे तुमच्या मसाल्याला रंग जरी कमी असेल तर एकदम छान असा रंग ना खुलून येतो. पण गॅस स्लो ठेवायचा, म्हणजे तुम्ही का फास्ट गॅस ठेवला तर फोडणी आपली जळून जाते, मसाला जळतो आपला, त्याच्यामुळे मग ते काळा पडून जातो मग मसाला. तर इथं स्लो गॅसवरती बघा सगळी फोडणी आपली रेडी झालेली आहे. त्यात मी टाकलेलं आहे ताक. आता ताक आहे ना असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि छान अशी उकळी आली का लगेच त्यात आपल्याला चपाती टाकायची. तर इथे मी हळद बघा नंतर टाकलेली आहे, कारण आपला लाल बघा रंग हवा आहे ना, त्याच्यामुळे हळद आहे ना फोडणीमध्ये नाही टाकायची. तर ह्या काही टिप्स आहेत ज्या आपण लक्षात ठेवलं ना की आपल्या जेवणाला रंग वगैरे खूप छान येतो, म्हणजे भाजीला वगैरे असं. तर इथे झालं बघा चपाती वगैरे टाकून झालेले आहे. आता थोडंसं मी इथे मीठ पुन्हा टाकलेलं आहे कारण चपातीचा अंदाज घेऊन. आणि नंतर टाकायची थोडीशी वरून अशी कोशिंबीर आणि एक 2 ते 3 मिनटं फक्त ही जी फोडणीची चपाती आहे ना, ताकातली चपाती, ती शिजवून घ्यायची की आपली डिश मस्तपैकी तयार, खायला एकदम टेस्टी चविष्ट. आणि आता हे कोणी शिकवलं ते तुम्हाला मी सांगते, म्हणजे मी माझ्याबद्दल सांगते. मी घरकाम करायची लहान असताना, तर एके ठिकाणी मी जायची घरकाम करायला, तर तिकडे त्या भाभी होत्या, आम्ही त्यांना भाभी म्हणायचो. गुजराती फॅमिली होती, खूप चांगल्या होत्या. आजही मला त्यांची आठवण आली का डोळ्यातनं अगदी पाणी येतं मला. म्हणजे जेव्हा आम्हाला भूक लागायची, लहान होतो भरपूर असं काम करायला लागायचं दिवसभर, आणि जेव्हा आम्हाला भूक लागायची ना तेव्हा आम्ही त्या भाभीकडे जायचो की नाही, कारण आम्हाला माहिती असतं की दिवसभर काम करून झाल्यानंतर भूक लागली का आपल्याला पोटभर अन्न कुठे मिळेल, तर त्या भाभीकडेच मिळेल. आणि त्या भाभीचं नाव होतं लता भाभी. म्हणजे लता, एक मिनटं मी त्यांचं आडनाव आता विसरली, पण माझ्या कधी लक्षात आलं तर तुम्हाला मी नक्की त्यांचं आडनाव तन्ना, तन्ना, लता तन्ना असं त्यांचं सरनेम होतं. आणि आजही त्या माझ्या कायमच्या म्हणजे लक्षामध्ये राहिल्या आणि मरेपर्यंत हे उपकार असतात ना की भुकेल्याला जो कोणी अन्न देतो त्यांचे उपकारांना कधी म्हणजे मरेपर्यंत विसरायचे नसतात. आणि आजही त्या माझ्या कायम माझ्या लक्षात आहेत. आणि ही बघा ही आपली डिश रेडी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, एकदम टेस्टी चविष्ट, काही जास्त वस्तू बघा लागत नाही आहेत. आणि नंतरला दिवसभराचं माझं सगळं काही झालेलं आहे. आणि नंतर रात्रीच्या वेळेस ना कुणालचे बाबा आणि मी असं एक राऊंड मारायला येतो, तुम्हाला मी सांगितलेलं आहे बऱ्याच वेळा. तर इथे राऊंड मारायला बघा आलो होतो, तितकाच म्हणजे विरंगुळा आणि असं बरं वाटतं खूप. थोडंसं वाटतं ना डोक्यातलं टेन्शन आपलं कमी व्हायला पाहिजे म्हणून रात्रीचा हा फेरफटका आमचा असतो. तर इथे आमच्या ना बिल्डिंगच्या बाहेर ना एक छोटंसं असं मंदिर आहे. तर ताईंनो पुन्हा एकदा मी तुम्हा सर्वांना अगदी हक्काने रिक्वेस्ट नाही करणार, मी अगदी हक्काने मी सांगते की सध्या मला तुमच्या आधाराची खूप खूप गरज आहे. आणि म्हणजे तुम्हाला माहिती आहे सध्या कोणत्या परिस्थितीतून मी जात आहे आणि मेंटली थोडीशी डिस्टर्ब आहे, पण मला ना यातून बाहेर पडायचं आहे. म्हणजे खूप असं मला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण मी नाही त्यात डिस्टर्ब होणारी आणि मी त्यातून मला बाहेर पडायचं आहे. आणि तसे सध्या माझे प्रयत्न खूप खूप चालू आहेत. काल मला आपल्या एका ताईंचा फोन आला आणि त्यांनी मला इतकं छान प्रकारे समजावलं, इतकं मला आधार दिला त्यांनी, खूप मला बरं वाटलं. म्हणजे आता मी ते शब्दात तुम्हाला नाही सांगू शकत, इतकं मला बरं वाटलं. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. बाय बाय सर्वांना.